मी हे प्रकरण आता गांभीर्याने घेतो. मीडियाच्या बांधवाच्या साक्षीनं राज्यातल्या मुख्यमंत्री फडणवीसांना, दोनही उपमुख्यमंत्री अजितदादा आणि शिंदे साहेबांनाही सांगतो, पालकमंत्री म्हणून अजितदादांना दुसऱ्यांदा सांगतो, मी हे प्रकरण आता गांभीर्याने घेतलं. आम्हाला असं वाटलं होतं की हे धडा घेतील आणि सुधारतील, पण हे काय सुधारायचा अंदाज दिसत नाही. ही गुंडाची टोळी, हिचा नायनाट आम्हाला करावा लागणार आहे. आणि मी मराठा समाजाला जाहीरपणाने सांगतो, आता आपले लेकरं जर असे मारून टाकणार असले तर भेटायचे किती दिवस? ही उंदराचा सुळसुळाट कायम संपावा लागणार आहे आता. त्याच्यासाठी शंभर ते दोनशेच्या आसपास प्रतिष्ठित राजकीय लोक आहेत आमचे, काही काही सामाजिक आहेत, यांच्याशी बीड जिल्ह्यातल्या लोकांशी मी चर्चा करणार. त्याचं कारण असं आहे की आता यांचा ह्या टोळीचा नायनाट करावा लागणार आहे आपल्याला. त्यांनी यांना आता यांच्यावरती प्रहार करणं गरजेचं आहे. सरकार काय यांना संपवत नाही, अजिबात संपवत नाही, त्यामुळे आता हे आम्हाला संपवावं लागणार आहे आणि ते मात्र मी आता मनावर घेतलेलं आहे. म्हणून मराठा समाजाच्या प्रमुख जे दोनशेचे दीडशे दोनशेच्या आसपास प्रमुख बीड जिल्ह्यात लोक यांची चर्चा करणार आहे, ती याच्यासाठी करणार आहे की त्यांनी उद्या म्हणू नये. इतकं भयानक दृश्य आम्हाला बघावं लागलं. स्टेटमेंट करतोय आणि मी ज्यावेळेस बोलतो ना त्यावेळेस करतो, मी सोडत नाही, फक्त त्यांच्या कानावर मात्र एकदा टाकतो, कारण इतकी विदारक परिस्थिती झाली, इतकं भयावह वातावरण झालं, बघावं सुद्धा वाटत नाही, असे शब्द त्यांच्या राहणार.
काल आजी दादा
कारण यांना सुधारायला संधी दिली पण हरामखोर फायदा सुधारली नाही.
दा दादा आपण दादा आपण बघितलं तर एकीकडं एकीकडं
काल आजी दादाने वक्तव्य केलं होतं की ज्या याची पार्श्वभूमी पाहिली जाईल आणि त्याच्या मोकोका लावण्यात येईल.
त्यांच्यावर मोका लावण्यात येईल असं दादा म्हणाले.
आता काय परिस्थिती बघायची?
त्यांची
तो मेल्याला बघायचा होता का दादाला शिवराज भाया?
चेहरा हलू नको दादा. जे गुन्हेगार आहेत ना, त्यांची पार्श्वभूमी.
त्यांची पार्श्वभूमी दिसत नाही का तुम्हाला अशीच? ती मार काय? आम्ही सांगितलं पुन्हा पुन्हा अजितदादाला सांगितलं, मुख्यमंत्री फडणवीसांना सांगितलं, शिंदे साहेबाला बी तुमच्या माध्यमातून सांगतो.
अरे भैया, कमान हली तर तू.
आम्हाला वाटलं होतं हे सुधारते, आम्हाला जे पाऊल उचलायचं नव्हतं ती उचलायची वेळ आली. आमचा बी नाविलाज आहे आता. एकाच दिवसात यांचा सगळा काटा काढावा लागणार या टोळीचा, पुरा राज्यभरात.
मग असं आपल्याला वाटतं का असं वाटतं का आपल्याला की
दादा, उद्या बंदचं आव्हान देखील
ते मला
पालकमंत्र्यांची पकड
बंदचं आव्हान देखील करण्यात आलेलं आहे.
मला ते माहित नाही बंधन पिंड, तुम्हाला सांगतोय त्यांनी का अरे बाबा मी काय मी काय सांगतोय, बंधनी निषेध नोंदले नाही, नुसतं फेसबुक फेसबुक व्हॉट्सअपला आम्ही तुमच्या मागे म्हणून उपयोग नाही.
असं आपल्याला वाटतं का की अ, पालकमंत्री अजित पवारांची पकड कमी झाली म्हणून मग
आम्ही येणार, भेटून जाणार सगळे, याला उपयोग नाही. हे एका दिवसात काटा संपावा लागणार आहे, कारण हे काय असे थांबत नाहीत आता. हे टोळी मुळा जाळा सकट हिचा नायनाट झाला ना, आणि ती आता लोक म्हणून आम्हालाच करावं लागणार आहे. यांना सुधारायची संधी दिली ती, पण हे सुधारले नाही.
ए- एकीकडं
यांना वाटतं आमच्यातले ताकद आहे, आमच्यातले माज आहे, आता आम्ही यांना कचकाडा केला.
कोण आहे पाठीमागे? यांच्या पाठीमाग कोण आहे पाटील? यांच्या पाठीमाग कोण आहे नेमका?
आता आता बोलायचं कमी
यांच्या पाठीमाग कोण
दादा एकीकडे
आणि आता काम करायचं.
आहे नेमका? या टोळीच्या
दादा एकीकडे एस पी
मी
पाठीमाग कोण आहे?
करवाय
सांगितलं तुम्हाला, आता बोलायचं कमी,
त्या
असं वाटतं का आपल्याला दादा, असं आपल्याला वाटतं का की पालकमंत्र्यांचं वचक म्हणजे
आता करायचं जास्त.
अरे दा
पकड कमी कमजोर झालेली आहे असं वाटतं का जिल्ह्यावर?
आणि पकड होती का? पकडच नाही त्यांजवळ, नुसते चिमटे.
नुसते चिमटे पकडी फिकडी नाही का, पकड जर असती तर पहिले आरोपी संतोष भैयाच्या प्रकरणातले सुटलेच नसते.
उद्या अजितदादांचा दौरा आहे.
सहा आरोपी कसं काय नाही झाले? ते जर झाले असते तर हे लोकांना, आमच्या समाजाच्या लोकांना बघावं लागलं नसतं. म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधरतील, कारण आम्ही सांगितलं होतं याच्यानंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं दोघांनी पण सांगा. मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी, मोकाट सोडले असा अंदाज दिसतोय. आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना, मराठ्यांच्या अवलादीला माहिती आहे. फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या लोकांना, कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून नाही काय विदारक आणि भयानक परिस्थिती झाली, डोळ्यानं बघत सुद्धा नाही, कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो, आमचे पोरं मरणार नाही.
उद्या अजितदादांचा दौरा आहे, आपण त्यांना त्या भेटणार का आपण?
त्याला भेट त्यांना भेटेल का ते राष्ट्रपती
ह्या या संदर्भामध्ये पालकमंत्री ते जिल्ह्याचे पालकमंत्री ते.
काय करायचं त्यांना भेटून? त्यांना टाइम नाही. त्यांना फक्त लोकांची, अरे त्यांना निवडून येतो टाइम लागतो भाऊ, तुम्हाला माहित नाही राव. त्यांना फक्त मराठी निवडून येतो लागतो. एकदा अंगावर गुलाल पडला की कोपराने लोटली, ही त्यांची सिस्टम आहे. आम्ही ते घडलं त्या दिवशी त्यांच्या लोकांना फोन केला होता, पण त्यांना वेळ नाहीये गोरगरीब मराठ्यांचं काम करायला. त्याच्यामुळं ते जर तितके खुनशी येतं, ते जर तितके स्वाभिमानी, तर आम्ही तेच मराठी येतो, आम्ही बी स्वाभिमानी.
पुढचं काय असणार आहे पाऊल आता?
पुढचं पाऊल सरळ सांगितलं, भेटायचं मला वाटतं आता बंद केलेलं बरं राहील. लोक हे मारीत राहतील आणि आम्ही नुसतं भेटत राहायचं, त्याच्यापेक्षा नायनाट केलेला बरा. शंभर दोनशे आमचे मोठाले घराणे त्यांच्या कानावर एकदा टाकावं, कारण उद्या त्यांनी म्हणू नये तुम्ही इतकं बेकार पाऊल उचललं, कारण हे चिमूट भर आम्हाला माहिती आहे. राज्यात एकाच दिवशी काटा वाजत होता आम्ही यांचा, यांना थांबायचं सुधारायला संधी दिलती, हे सुधारले नाहीत. ह्या पावलाशिवाय पर्याय नाही. त्यांच्या दोन्ही लोकांना मी सांगितलं होतं की दोघंही तुमच्या लोकांना समजून सांगा, असे कृत्य करू नका, पण बहुतेक त्यांनी मोकाट सोडले. याचा अर्थ संपून घ्यायचं दिसतंय. आम्ही पण काही जण संपवायला तयार आहेत, त्याला नाविलाज आमचा. हे टोकाचे शब्द मी कधी वापरत नाही, पण मला जाणीवपूर्वक वापरावं लागतं, कारण आमचे लेकरं मरायला लागले की बाप रडतोय आतमध्ये, डसा डसा रडतोय, त्या पोरांना उठता सुद्धा येणार. इतक्या क्रूर तुम्ही हत्या जर घडून आणणार असले तर तुमच्या ह्या सुळसुळाटाचा नायनाट आम्हाला करावा लागणार आहे. फक्त भीषण परिस्थिती आधीच होऊ नये, भयावह खूपच विदारक परिस्थिती झाली हो, डोळ्याने बघू सुद्धा नाही असं आमच्या काही लोकांना वाटू नये म्हणून त्यांच्या कानावर आम्हाला टाकणं एकदा गरजेचं आहे मला वाटतं. म्हणून बीड जिल्ह्यातल्या मला बीड जिल्ह्यातल्या आमच्या प्रमुखाला एकदा सांगून द्या, सांगायचं नव्हतं पण ते उद्या त्याला काय असतं, त्यांना लेख हे आपला असं वाटलं पाहिजे म्हणून त्यांच्या कानावर टाकणं गरजेचं आहे.
कधीपासून हे पुढचं पाऊल उचललं जाईल?
हे थांबावं लागणार आहे आता, बहुतेक थांबत नाही. पुन्हा पुन्हा सांगतो, आम्हाला वाटलं होतं संतोष भैयाच्या नंतर हे सुधारतील, पण हे सुधारले नाही. होऊन जाऊ द्या तर होऊन जाणार आता. फक्त मला एकदा आमच्या प्रतिष्ठित लोकांना सांगू द्या आणि बघूच राज्यात किती येतं, तुमची टोळी केवढी घे आणि किती घे, एकाच दिवसात काटा वाजतो का नाही बघा यांचं.